तर मित्रांनो, Mi Kokani Dinesh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आम्ही आरतीला चाललो आहे. आजचा लास्ट दिवस आहे, तर सर्वांच्या मखराचे व्हिडिओ तुम्हाला दिसणार आहे. मित्रांनो, आरतीला चाललेले आहेत. बारक्या दादा आहे, आमचा अक्षय भाऊ आहेत, सिद्धू शेठ ढोलकी घेऊन चाललेले आहेत, संकेत कांबेरकर यांच्याकडं. हे मुन्ना शेठ, मुन्ना शेठ परत हे काय काय आहेत. तर मित्रांनो, पिंट्या शेठ आणि मुन्ना भाऊ आपले यांच्याकडे आरतीला आलेले आहेत. आपण
माता पिता तुम्ही हो, तुम्ही व बंधू सखा तुम्ही तुम्ही
आंबेडकरांकडे आलेले आहेत आरतीला. ते आरती घेतली आहे बघा त्यांनी.
केदारनाथ मंदिराच्या दर्शना
हां, डेकोरेशन बघू शकता तुम्ही. स्वप्नील गांगण भाऊजींनी घेतलं आहे.
सुख करता दुःख हरता.
पूर्मी ते मकृपादयाची सर्वांगी सुंदर सर्व आरतीला गेली माणसं आहेत आज या ठिकाणी. <laughs> त्यांच्या गणपतीची आरती झाली. ते भांडागले म्हणजे आमच्या मामाच्या घरी.
ती जळके मान मुक्ता जय देव जय देव ते हो श्री मंगल मूर्ती दर्शन.
अक्षय भाऊ चौगुले बघू शकता मकर कसा आज बनवला या वर्षीचा. झोपडीच टाईप आहे, जुनी परंपरा जपतोय आपण. इथे आरतीला आले सर्व. बारके चौगुले म्हणजे उर्फा सुरेश चौगुले यांच्या घरी आरतीला आणि निलेश चौगुले, सिद्धेश चौगुले हे बघा यांच्या घरी. रमेश दादा आहेत आमचे पुढे. राजच्या घरी आरतीला. बाप्पा जय देव जय देव हो श्री मंगलमूर्ती दर्शन माते मानसा श्री जय देव जय देव पीतांबर परवर
वंदना सरस वंडवा ऐसे नयना माता आहे सजना संकष्टी पावावे निर्माण सर्व वंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन माते मानता श्री जय देव चरणी घा. जय देव जय देव मूर्ती हो श्री मंगल दर्शन माते मानता माना श्री जय जय.
राजू चौगुले आमचे बंधुराज यांचा मकर आहे,
ए चला, आला ना, चला घ्या ना.
बघू शकता तुम्ही.
विद्या तेवढी घ्या आरती करून.
राजू चौगुले.
विद्या जेवून घ्यायचं.
अगं आता जायचं, निघायचंय.
बघ पाहिजे असलं ते घे.
बांडागले यांचं मकराज आणि गवर गणपती आहे. माझे आमचे मामासाहेब आहेत नरेश बांडागले.